नमस्कार, मी Swati Waghmode. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण breastfeeding काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत, जसं की कोणत्या गोष्टी कराव्या, कोणत्या गोष्टी करू नये, breastfeedingची योग्य पद्धत कोणती, अशा पद्धतीच्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला बाळाला दोन्ही बाजूने दूध पाजायचं आहे, म्हणजे दोन्ही ब्रेस्टने दूध पाजायचं आहे. याचं कारण असं की बऱ्याच जणी म्हणजे बऱ्याच आई काय करतात की एकाच साईडने दूध पाजतात बाळाला. कारण आपल्या समाजामध्ये बऱ्याच साऱ्या गैरसमज आहेत या बाबतीत की एका ब्रेस्टमधून दूध येतं आणि दुसऱ्या ब्रेस्टमधून पाणी येतं बाळासाठी. म्हणून आपली आधीची पिढी किंवा इतर नातेवाईक आपल्याला हा सल्ला देतात की तुम्ही बाळाला दूध पाजताना आधी डाव्या साईडून पाजा, त्यानंतर अर्धं झाल्यानंतर उजव्या साईडून पाजा. असं केल्यामुळे काय होतं की ब्रेस्टमधलं पूर्ण दूध बाळाला मिळत नाही. सुरुवातीचं जे दूध असतं, म्हणजे तुम्ही ऑब्झर्व केलं असेल, जेव्हा आपण बाळाला ब्रेस्टफीड करायला घेतो तेव्हा सुरुवातीला हे दूध पातळ येतं, त्याचं जे थिकनेस असते ते एकदम लिक्विडिश असते आणि थोड्या वेळानंतर दूध हे घट्ट यायला लागतं, कारण बाळाला पचायला सोपं जावं. आणि मग हळूहळू हळूहळू ते दूध जाड यायला लागतं, जेणेकरून बाळाला दोन्ही प्रकारचं दूध मिळतं. म्हणून बाळाला दूध पाजताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपल्याला एका ब्रेस्टचं दूध पूर्णपणे बाळाला पाजायचं आहे. म्हणजे तुम्ही उजव्या साईडला बाळाला दूध पाजायला घेतलं तर पूर्ण स्तन रिकामं होऊ द्यायचं, त्यानंतर दुसऱ्या साईडला पाजायचं. पण अर्ध पाजून पुन्हा दुसऱ्या साईडला अर्ध पाजणे अशी पद्धत तुम्ही फॉलो करू नका. याने बाळाचं पोट व्यवस्थित भरलं जात नाही आणि बाळाचं वजन देखील वाढत नाही. म्हणून एका साईडचं पूर्ण दूध पाजून झाल्यानंतरच दुसऱ्या साईडला दूध पाजायचं आहे. कधी कधी काय होतं की एका साईडला जेव्हा आपण बाळाला दूध पाजतो तेव्हा बाळाचं पोट भरलं जातं आणि मग थोड्या वेळानंतर म्हणजे समजा तुम्ही उजव्या साईडला बाळाला दूध पाजत आहात आणि ती साईड पूर्ण पाजून झाल्यानंतर बाळाचं पोट भरलं आणि बाळाने ब्रेस्टफीड करणं बंद केलं, तर पुढच्या 2 तासानंतर किंवा जेव्हाही बाळाला भूक लागेल तेव्हा तुम्ही बाळाला दूध पाजायला घ्याल तेव्हा तुम्ही डाव्या साईडला दूध पाजायचं आहे, जेणेकरून दोन्ही साईडचं दूध बाळ व्यवस्थित पिईल. आता तुम्ही म्हणाल की लक्षात कसं ठेवायचं की मी बाळाला याआधी कोणत्या साईडला दूध पाजलं आहे, डाव्या की उजव्या? कारण जेव्हा ब्रेस्टमध्ये दूध येतं तेव्हा दोन्ही ब्रेस्ट सेमच दिसायला लागतात, त्यामुळे आपल्याला कळू शकत नाही की मी याआधी 2 तासापूर्वी कोणत्या साईडून बाळाला दूध पाजलं आहे हे लक्षात ठेवण्याची एक सोपी ट्रिक जी मी माझ्यासोबत फॉलो केली होती ती तुम्हाला आज शेअर करणार आहे. की जर तुम्ही बाळाला उजव्या साईडला दूध पाजत आहात तर दूध पाजून झाल्यानंतर एक रबर बँड घ्यायचा आणि तो तुमच्या उजव्या हातात घालायचा. त्यानंतर 2 तासानंतर जेव्हा तुम्ही बाळाला जवळ घ्याल आणि बाळाला दूध पाजायचं आहे तर तेव्हा तुमच्या लक्षात येईल की तुमच्या कोणत्या हातात रबर बँड आहे. ज्या हातात रबर बँड असेल त्या हातात त्या साईडला तुम्ही ऑलरेडी दूध पाजलेलं आहे. आता आपल्याला दुसऱ्या साईडून दूध पाजायचं आहे. पुन्हा सेम पद्धत फॉलो करायची की तिथे दूध पाजून झाल्यानंतर या हातातला रबर बँड काढून या हातात घालायचा, जेणेकरून तुम्ही पुढच्या वेळी तुमच्या हे लक्षात राहील की तुम्हाला कोणत्या साईडून दूध पाजायचं आहे. ही पद्धत ही एक सोपी ट्रिक आहे जी मी माझ्यासोबत फॉलो केली होती, त्याची तुम्हाला खूप जास्त मदत होईल. दुसरी गोष्ट अशी की आपण बाळाला ब्रेस्टफीड करताना आपला ब्रेस्टचा जो काळा भाग असतो तो पूर्णपणे बाळाच्या तोंडात जायला हवा, जेणेकरून बाळाचं जेव्हा तोंड ओपन करता तुम्ही तर तुमचा जो काळा भाग आहे ब्रेस्टचा तो पूर्णपणे बाळाच्या तोंडात असेल तर बाळाला व्यवस्थित सक करता येईल आणि तुमच्या ब्रेनला हा सिग्नल पोचतो की बाळासाठी दूध हवं आहे आणि मग आपली बॉडी जास्त दूध सप्लाय करतं, म्हणजे जास्त दूध बाळासाठी पाठवलं जातं. म्हणून पूर्ण काळा भाग हा तोंडात जायला हवा. आता तुम्ही म्हणाल की याचा काय फायदा, कारण जेव्हा बाळ फक्त निप्पलला तोंड लावतं, म्हणजे जर तुमच्या फक्त निप्पल बाळाच्या तोंडात असेल तर बाळ व्यवस्थित सक करत नाही, तिथल्या तिथेच तोंड लावत असतं आणि त्यामुळे बाळाला दूध येत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की आपण 1 तास 2 तास बाळाला फीड करत आहोत तरीही बाळाचं पोट भरत नाही आहे आणि तरीही बाळ रडत राहतं किंवा बाळाचं वजन वाढत नाही. आणि मग अशा वेळी आपल्याला असं वाटतं यार माझं दूधच कमी आहे, कारण मी तर बाळाला 2 तास फीड केलं तरीही बाळाचं पोट भरत नाही, याचा अर्थ मलाच दूध कमी येतं आहे. ह्या बऱ्याच आईंना असे प्रश्न पडतात, अशा पद्धतीने ते कन्फ्यूज होतात. म्हणून एक गोष्ट महत्त्वाची जी तुम्हाला लक्षात घ्यायची आहे की पूर्ण काळा भाग बाळाच्या तोंडात जाणे गरजेचं आहे, जेणेकरून ब्रेस्ट जरी समजा असं पण होऊ शकतं की तुमच्या ब्रेस्टचा काळा भाग हा खूप जास्त मोठा असेल तर निप्पल आणि निप्पलच्या बाजूचा जवळपास एक राऊंड त्याच्या जवळपासचा तो तरी बाळाच्या तोंडात हवा, जेणेकरून बाळाला व्यवस्थित सक करता येईल आणि तुमची बॉडी बाळासाठी जास्तीत जास्त दूध सप्लाय करेल. पुढची गोष्ट, जर तुम्ही बाळाला ब्रेस्टफीड करत असताना जर तुमच्या असं लक्षात आलं की तुमचे ब्रेस्ट हे कडक झाले आहेत, म्हणजे बऱ्याच वेळा सुरुवातीच्या काळात असं होतं की ब्रेस्ट हे कारण बाळ हे खूप लहान असतं आणि आपल्याला दूध जास्त येत असतं, तर अशा वेळी ब्रेस्ट हे खूप जास्त कडक होतात आणि बाळाला व्यवस्थित सक करता येत नाही, त्यामुळे बाळ व्यवस्थित दूध पिऊ शकत नाही. तर अशा वेळी तुम्हाला बाळ तुमच्या ब्रेस्टला सुरुवातीला थोडंसं मसाज करायचं आहे आणि हलक्या हाताने तेल लावून तुम्ही मसाज करू शकता आणि त्यानंतर बाळाला दूध पाजा, जेणेकरून बाळाला व्यवस्थित दूध पिता येईल. पुढची गोष्ट, breastfeeding करण्याची योग्य पद्धत कोणती? आता तुम्ही म्हणाल की आम्हाला तर ब्रेस्टफीड करता येतं, यामध्ये काय नवीन आहे? तर ब्रेस्टफीड करण्याची एक योग्य पद्धत असायला हवी. ती म्हणजे की जेव्हा तुम्ही बाळाला ब्रेस्टफीड करत आहात, सुरुवातीला तुम्हाला मांडी घालून बसायचं आहे. बाळाला झोपून ब्रेस्टफीड करायचं नाही. एक वेळ येते, म्हणजे जवळपास तुमचं बाळ 1 वर्षाचं झालं आहे तेव्हा बाळासाठी ब्रेस्टफीड ही नवीन गोष्ट नाही, त्याची त्याला सवय झालेली असते. त्यामुळे जर तुम्ही 1 वर्षानंतर बाळाला झोपून ब्रेस्टफीड करत आहात तर ते नॉर्मल आहे. पण शक्य तितकं 1 वर्षाच्या आधी किंवा 1 वर्षानंतरही जर तुम्ही कम्फर्टेबल आहात तर तुम्ही बसूनच ब्रेस्टफीड करायचं आहे. ते तुमच्यासाठी आणि बाळासाठी दोघांसाठीही चांगलं आहे. कारण जर तुम्ही बाळाला झोपून ब्रेस्टफीड करत आहात तर बाळाला बऱ्याच वेळा काय होतं, आपण झोपेत असतो आणि रात्रीचं जेव्हा ब्रेस्टफीड करत असतो आणि आपण झोपेत असतो, आपल्याला खूप झोप आलेली असते आणि अशा वेळी आपण बाळाला जवळ घेतो आणि ब्रेस्टफीड करायला लागतो आणि आपली तशी झोप लागते आणि बाळाचीही तसंच झोप लागते. त्यामुळे काय होतं की जे निपल असतं ते बाळाच्या तोंडात राहतं आणि बाळाला ती तोंडात ठेवून झोपण्याची सवय लागते आणि मग काही दिवसानंतर बाळाला ती सवय होते की निपल तोंडात दिल्याशिवाय बाळ झोपतच नाही. म्हणून तुम्हाला बसून ब्रेस्टफीड करायचं आहे, जेणेकरून म्हणजे बाळाला दूध पाजून झालं, बाळाचं पोट भरलं की लगेच तुम्ही ते निपल बाळाच्या तोंडातून काढून घ्याल आणि बाळाला दूध खाली झोपवाल आणि त्यानंतर तुम्ही झोपाल. म्हणून झोपून ब्रेस्टफीड करायचं नाही. तर तुम्हाला मांडी घालून बसायचं आहे. त्यानंतर तुमच्या मांडीवर एक पिलो घ्यायची आहे, म्हणजेच उशी घ्यायची आहे आणि उशीवर तुमच्या बाळाला ठेवायचं आहे. तुमचे ब्रेस्ट आणि बाळ यामध्ये जास्त अंतर नसायला हवं. तुमचं बाळ हे तुम्हाला एकदम जवळ घ्यायचं आहे आणि तुमच्याकडे त्याचं तोंड करायचं आहे, त्याची पूर्ण बॉडी तुमच्याकडे टर्न करायची आहे आणि त्यानंतर बाळाला ब्रेस्टफीड स्टार्ट करायचं आहे. ब्रेस्टफीड करताना जसं मी सांगितलं की पूर्ण काळा भाग बाळाच्या तोंडात असायला हवा, त्यानंतर बाळाचं तोंड तुमच्याकडे असायला हवं, बाळाची पूर्ण बॉडीही तुमच्याकडे वळलेली असायला हवी. बाळाला एकदम जवळ घ्यायचं आहे, जास्त अंतरावर असेल म्हणजे जर तुम्ही उशी न घेता जर डायरेक्ट बाळाला ब्रेस्टफीड करता येईल तर तुम्हाला वाकावं लागतं आणि वाकल्यानंतर तुमचे जे खांदे असतात ते दुखायला लागतात, तुमची पाठ दुखायला लागते. आणि ब्रेस्टफीड हे आपल्याला जवळपास आपण 1.5 वर्ष बाळाला करतो आणि जर तुम्ही कंटिन्यू हीच सवय लावली तुमच्या बॉडीला तर तुम्हाला बॅक पेनचा त्रास होणार आहे, तुमचे शोल्डर खूप जास्त दुखून येणार आहेत. म्हणून नेहमी बाळाला ब्रेस्टफीड करताना उशी घ्यायची. आजकाल प्रेग्नन्सी पिलो भेटतात, तशा पद्धतीने breastfeeding पिलोसुद्धा भेटतात, ते तुम्ही त्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता, त्या तुम्ही वापरू शकता, जेणेकरून बाळाला कम्फर्टेबल तुम्ही दूध पाजू शकता. त्यानंतर एका साईडला दूध पूर्ण पाजून झाल्यानंतर बाळाला जर अजून भूक असेल तर दुसऱ्या साईडला पाजा, भूक नसेल तर तिथेच थांबा. त्यानंतर 2 तासानंतर पुन्हा दुसऱ्या साईडून बाळाला दूध पाजा. ही आहे ब्रेस्टफीड करण्याची योग्य पद्धत.
सर्वात आधी तुम्हाला एक ग्लास पाणी प्यायचं आहे. breastfeeding करण्याच्या आधी तुम्हाला एक ग्लास पाणी प्यायचं आहे. त्यानंतर करून झाल्यानंतरही तुम्हाला एक ग्लास पाणी प्यायचं आहे. पाणी यासाठी की तुमचं जे दूध असतं त्याच्यामध्ये, म्हणजे आईचं जे दूध असतं त्याच्यामध्ये जवळपास 80% पाणी असतं आणि फक्त 20% इतर घटक असतात. म्हणून पाणी हे खूप महत्त्वाचं आहे. पाणी किंवा पाण्याचे पदार्थ हे दिवसभरातून तुम्हाला सतत घेत राहायचे आहेत. जवळपास 8 ते 10 ग्लास तुम्हाला दिवसातून पाणी प्यायचं आहे. आणि breastfeeding नंतर किंवा आधी जेव्हा तुम्ही पाणी प्याल एक एक ग्लास, तेव्हा बाळासाठी जे दूध असतं ते खूप चांगलं येतं. आणि हा माझा अनुभव आहे. मी या सगळ्या गोष्टी माझ्या breastfeeding journey जेव्हा माझी चालू होती तेव्हा या सगळ्या गोष्टी फॉलो केलेल्या आहेत आणि या सगळ्याचा मला खूप जास्त फायदा झाला आहे. म्हणून तुम्हीही या गोष्टी नक्की करा. त्यानंतर जेव्हा तुम्ही बाळाला तुमच्याकडे वळवाल तेव्हा तुमच्या ब्रेस्टला तुम्हाला हात लावायचा आहे. हाताने ब्रेस्ट अशा पद्धतीने, आता फॉर एक्झाम्पल हे तुमचे ब्रेस्ट आहेत तर तुम्हाला अशा पद्धतीने ब्रेस्टला पकडायचं आहे आणि त्यानंतर हे ते निपल असेल तर बाळ दूध पिईल. अशा पद्धतीने तुम्हाला ब्रेस्ट पकडायचे आहेत, जेणेकरून काय होतं की बाळाला व्यवस्थित दूध पिता येतं. कारण बऱ्याच आईचे ब्रेस्टची जी साईज असते ती खूप जास्त जड असते, खूप हेवी झालेले असतात ब्रेस्ट आणि त्यामुळे जर तुम्ही तसेच बाळाच्या तोंडात दिलेत तर बाळाला व्यवस्थित दूध पिता येत नाही. म्हणून तुमच्या ब्रेस्टला तुम्ही हात लावून पकडणे खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून बाळाला व्यवस्थित दूध पिता येतं, व्यवस्थित सक करता येतं. त्यामुळे बाळ जास्तीत जास्त दूध पितं, बाळाचं पोट व्यवस्थित भरतं. आणि जर तुम्हाला असं वाटतंय की तुमचे ब्रेस्ट हे कडक होत आहेत प्रत्येकच वेळी, तर तुम्ही थोडंसं ब्रेस्ट हे प्रेस करू शकता. प्रेस केल्यानंतर काय होईल की बाळाला जे दूध असेल ते सुरुवातीला स्वतःहून जाईल आणि नंतर थोड्या वेळानंतर बाळ सक करेल आणि दूध यायला लागेल, जेणेकरून बाळाला जास्त ओढण्याचा त्रास होणार नाही. पुढची गोष्ट, तुमचं दूध बाळाला पुरत आहे की नाही हे कसं ओळखायचं? जर तुमच्या बाळाचं वजन व्यवस्थित असेल, म्हणजे बाळाचं वजन व्यवस्थित आहे की नाही हे कसं ओळखायचं यावर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे ऑलरेडी, तर तो तुम्ही पहा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला हे कळेल की बाळाचं योग्य वजन किती असायला हवं, म्हणजेच कोणत्या महिन्यात बाळाचं वजन किती असायला हवं हे तुम्हाला त्यावरून कळेल. आणि जर तुमचं बाळाचं वजन हे योग्य असेल, त्याचे जे माइलस्टोन असतात, जसं की 4 महिन्याचं बाळ कोणती गोष्ट करतं, 8 महिन्याचं बाळ कोणती गोष्ट करतं, अशा पद्धतीने जर तुमचं बाळ सगळ्या गोष्टी अचीव करत असेल, सगळे माइलस्टोन अचीव करत असेल तर तुमचं बाळ हेल्दी आहे असं समजा आणि तुमच्या बाळाला तुम्ही जे दूध पाजत आहात ते योग्य पद्धतीने पोचत आहे, तुमचं दूध हे बाळाला पुरत आहे असं समजा.
पण बऱ्याच पालकांचे म्हणजेच बऱ्याच आईंचे मला मेसेजेस येतात की आमचं बाळ सतत रडत राहतं आणि म्हणून त्यांना असं वाटतं की माझं दूध बाळाला पुरत नाही. लक्षात घ्या, बाळ सतत रडणे याचं कारण फक्त आईला दूध येत नाही किंवा आईचं दूध बाळाला पुरत नाही असं नाही. बाळाच्या रडण्यामागचे खूप सारी कारणं असतात. जर तुमचं बाळ सतत रडत असेल तर लगेच तुम्ही या निष्कर्षावर पोचू नका की माझं दूध कमी आहे किंवा बाळाचं पोट भरत नाही आहे म्हणून बाळ सतत रडत आहे, असं नाही. बाळाच्या रडण्याची बरीच आणि वेगवेगळी कारणं असतात. त्यामुळे तुम्ही स्वतःला ब्लेम करून जर तुम्ही स्वतःला त्रास करून घेतला, तुमच्या डोक्यामध्ये जर तुम्ही तेच तेच विचार करत राहिलात की माझ्या बाळाला दूध येत नाही आहे किंवा माझ्या बाळाला माझं दूध पुरत नाही आहे म्हणूनच माझं बाळ रडत आहे, जर असे विचार तुम्ही करत राहिलात तर त्याचा परिणाम तुमच्या ब्रेस्टफीडिंगवर होणार आहे आणि तुम्हाला दूध कमी येणार आहे. म्हणून नेहमी पॉझिटिव्ह विचार करा, जेणेकरून माझं दूध हे माझ्या बाळाला पुरत आहे, बाळ माझं खूप व्यवस्थित आहे, खूप छान आहे, अशा पद्धतीने पॉझिटिव्ह विचार केलात तर तुमच्या बाळासाठी तुमची बॉडी जे दूध तयार करणार आहे तेही चांगलं करेल आणि बाळापर्यंत ते चांगल्या रीतीने पोहोचेल आणि बाळाचं वजन वाढेल, बाळाचं जे आरोग्य असेल ते चांगलं राहील. त्यामुळे बाळाच्या प्रत्येक रडण्याचं कारण हे आईला दूध कमी आहे असं समजू नका. पुढची गोष्ट अशी की तुम्हाला योग्य पद्धतीचा आहार घ्यायचा आहे. एका नवीन आईने किंवा ब्रेस्टफीड करणाऱ्या आईने योग्य पद्धतीचा आहार घेणं खूप गरजेचं आहे. तो कोणता असावा, कशा पद्धतीचा आहार तुम्ही घेऊ शकता, कोणते पदार्थ खावेत, कोणते पदार्थ खाऊ नयेत, त्यासोबतच दिवसभरात तुम्ही कोणते कोणते पदार्थ खाऊ शकता, किती वेळा खाऊ शकता, याबद्दलच्या संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला आहे, तर नक्की जाऊन तो व्हिडिओ पहा. पुढची गोष्ट, breastfeeding करून झाल्यानंतर तुम्हाला बाळाला खांद्यावर घ्यायचं आहे आणि बाळाची ढेकर काढायची आहे. तुम्हाला बाळाला खांद्यावर घेतल्यानंतर बाळाच्या पाठीवरून हात फिरवायचा आहे, थोडंसं टॅप टॅप असं करायचं जेणेकरून बाळाला ढेकर येते. थोड्या वेळासाठी म्हणजे ढेकर काढून झाल्यानंतरही समजा 5 मिनिटानंतर बाळाला ढेकर आली आणि त्यानंतरही एक 10 मिनटं बाळाला उभंच पकडायचं आहे आणि नंतर तुम्हाला बाळाला खाली ठेवायचं आहे, जेणेकरून जे दूध बाळाने पिलेलं असतं ते व्यवस्थित त्याच्या पोटामध्ये जातं आणि बाळ उलटी करत नाही. कारण बऱ्याच वेळा असं होतं की जेव्हा आपण बाळाला दूध पाजतो की आणि आपण बाळाला खाली ठेवून देतो आणि लगेच बाळ दूध उलटी करतं आणि पिलेलं दूध त्याचं बाहेर येतं. म्हणून बाळाला ढेकर काढणे खूप महत्त्वाचं आहे. त्यासोबतच जर तुम्हाला असं जाणवलं की बाळाला ढेकर काढल्यानंतरही बाळाला त्रास होत आहे किंवा बाळाला गॅसेस होत आहेत जास्त किंवा बाळ सततच उलटी करत आहे, म्हणजे ढेकर काढून 10 मिनटं उभं धरून जरी तुम्हाला असं वाटतंय की बाळाला आमचा बाळ सतत उलटी करत आहे, तर तुम्हाला एक गोष्टीची काळजी घ्यायची आहे, एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे जेव्हा तुम्ही बाळाला ब्रेस्टफीड करण्यासाठी उशी घ्याल मांडीवर तुमच्या, तेव्हा जी उशी असेल ती बाळाच्या डोक्याच्या साईडला ही थोडंसं उंच भाग असावा आणि पायाच्या साईडला थोडासा भाग खाली असावा, म्हणजे बाळाचं डोकं उंचावर असावं आणि बाळाचे पाय जे आहेत ते खाली असावेत. अशा पद्धतीने जर तुम्ही उशी घेतली तुमच्या मांडीवर तर काय होईल, दूध जे असतं ते बाळाच्या पोटात व्यवस्थित जातं आणि बाळाला उलटी होत नाही. तर ह्या होत्या सगळ्या गोष्टी ज्या एका नवीन आईला माहीत असाव्या, ज्या तुम्ही तुमच्या breastfeeding जर्नीमध्ये तुम्हाला उपयोगी पडतील आणि या सर्व गोष्टी तुम्ही नक्की फॉलो करा. त्यासोबतच जर ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, इतर पालकांसोबत शेअर करा. त्यासोबतच अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.